आता झालं तर काय फरक पडणार नाही. औषधं घाला जनावरांमध्ये, ते बिबट्याला खायला द्या. तो काय असा तुमच्याकडे येणार आहे का मला खायला द्या म्हणणार आहे, मला गोळी घ्या घाला म्हणणार आहे? अजिबात होणार नाही. तुम्हाला तुमचे गावठी इलाज करावे लागतील. त्याच्यामुळे जाहीरपणाने काही गोष्टी सांगण्याच्या नाहीत, परंतु त्या सांगितल्या पाहिजेत. किती बंदुका आहेत आपल्याकडे खासदार साहेब, कधी परमिशन देणार आहात? त्या घायवळ का कोणत्याला तुम्ही सहज परमिशन दिली, बंदुकीला दिली, पिस्तुलाला दिली. प्रभाकरजी, शेतकऱ्यांना बंदुकीला परवानगी देणार आहात? ती बंदूक आम्हाला चालवता येणार आहे? आपले त्याच्यात बळी जाण्यापेक्षा जे आपले गावठी इलाज आहेत बिबट्या मारण्याचे, ते तुम्हाला करण्याशिवाय गत्यंतर नाही. सरकारने अडीचशे तीनशे कोटीपेक्षा जास्तीचा खर्च साहेब केलाय. दुसरा सगळ्यात महत्वाचा, आता खासदार साहेब आमची मागणी आहे, गावोगावी गायराने फॉरेस्ट आहेत, त्याला कंपाऊंड टाका. त्याला कंपाऊंड टाकून त्याच्यामध्ये त्यांना काय खायला खायला घालायचं ते घाला, म्हणजे जेणेकरून तो मोकाट फिरतोय, त्याला पोटाला मिळत नाही. ते मुक जनावर आहे हो. आता हे त्या बिबट्याला काय कळतंय का? ते मुक जनावर आहे, त्याच्या पोटाला खायला मिळालं ते मानवावर येणार नाही. म्हणून त्या वन विभागामध्ये काल परवा आम्ही वळतीमध्ये होतो, चेअरमन साहेबांनी सांगितलं वळतीला फॉरेस्टची जमीन आहे, आमच्याकडे नारायणगडाच्या पायथ्याला फॉरेस्टची जमीन आहे, आंबेगावांमध्ये फॉरेस्टची जमीन आहे. या चार तालुक्यामध्ये पाच पंचवीस ठिकाणी काय कोट्यवधी रुपये तिथं खर्च करून जर कंपाऊंड केलं मोठं आणि त्याच्यात जर हे बिबटे सोडले, त्यांना खायची व्यवस्था केली, तर मला वाटतं हे तातडीनं करायच्या उपाययोजना आहेत. नसबंदी होईल, नसबंदी केली तरी तो आदिवासात मोकळा सोडावा लागेल, तो हल्ला करणारच नाही. या सगळ्या गोष्टी खासदार साहेब तुमच्या लेवलच्या आहेत, तुम्ही ते कराल. पण आता तातडीनं जो बिबट्या पकडला जातो तो बाहेर सुटणार नाही याची गॅरंटी आम्हाला कोण देणार? आमच्या दृष्टीने हे महत्वाचं आहे. माझ्या घराजवळून दोन बिबटे पकडले, ते पुन्हा तिथं आले, सोडले होते, आठ दिवसांनी ते परत तिथं आले. शेवटी या गोष्टी तातडीने उपाययोजना करायच्या आहेत. तातडीने सरकारने तसा निर्णय घ्यावा आणि या बिबट्यांची जी संख्या वाढत चालली याच्याकरता यथावकाश किंवा तातडीने तुम्ही मगाशी म्हणालात जुन्नरला, तसं नसबंदीचा विषय देखील आपण संसदेमधून तातडीने मंजूर करून घ्यावा, ही आमची मागणी आहे. खरं तर या सगळ्या आंदोलनामध्ये जुन्नर तालुका असेल, आंबेगाव तालुका असेल, खेड तालुका असेल किंवा शिरूर तालुका असेल, जुन्नरकरांनी असं काही समजायचं कारण नाही. काल बिबट्याची घटना आमच्या रोहनच्या बाबतीमध्ये पिंपरखेडला घडली, ती उद्या मांजरवाडीत घडेल, उद्या नारायणगावात घडेल, उद्या खडकी, पिंपळगाव, मंचर, खेड या सगळ्या विभागात घडते. त्यामुळं कालचा प्रकार हा जरी आंबेगाव तालुक्यात, शिरूर तालुक्यात घडला असला, या पूर्व काळामध्ये जुन्नरमध्ये हे प्रकार घडलेले आहेत. त्याच्यामुळे माझी विनंती सगळ्या बांधवांना आहे, आपण चारू तालुक्यातल्या मंडळींनी एकत्र येऊनच खऱ्या अर्थाने या समस्येला सामोरं जाणं गरजेचं आहे. स्थानिक लोकप्रतिनिधींना माझी विनंती आहे, खासदार म्हणून आपण दिल्लीमध्ये लढा. स्थानिक जे जे काय आमदार आहेत त्यांनी तालुक्यामधून तालुक्यातल्या लोकांच्या संरक्षणासाठी आपल्या राज्यामध्ये पाठपुरावा करावा अशा प्रकारची विनंती करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना मनापासूनचे धन्यवाद देतो. आणि निकम साहेब, जोपर्यंत याच्यावरती ठोस उपाययोजना होत नाही तोपर्यंत कृपा करून आपण कोणी उठणार नाही, अशीच आमची सगळ्यांची भूमिका आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव.